नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. होय विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याकडं लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर असेल तर खरंच typing instituteला जाण्याची खरंच गरज नाही आहे. कसं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेलच, पण त्याआधी मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देतो. मी jeevanlondhe, दोन हजार बावीसच्या टॅक्स असिस्टंट आणि क्लर्क या पदी माझं सिलेक्शन झालं. तर या प्रवासामध्ये typing मी स्वतः केल्यामुळे मला काय काय अडचणी आल्या, त्या अडचणी तुम्हाला पण येऊ शकतात. त्यासाठी मी माझा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी टायटलमध्ये दिल्याप्रमाणे typingला सरावासाठी Instituteमध्ये जाण्याची गरज का नाही ते आपल्याला सांगणार. तर सगळ्यात पहिल्यांदा सिलेक्शनच्या वेळी, typingच्या वेळी दोन हजार वीसच्या आधी तर typing नव्हतीच, त्यामुळं त्यांचा काही इश्यू नव्हता. पण दोन हजार एकवीस नंतर बावीस नंतर खूप typingच्यासाठी खूप समस्यांना सामोरं जावं लागलं. तर तसं तुम्हाला न होण्यासाठी आम्ही काही सिरीज घेऊन येत आहोत. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पार्टचे डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन भेटेल आणि कोणतीही अडचण आल्यानंतर तुम्ही आमच्या Telegram ग्रुपवर आमच्या टीमशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तत्पर आहेत. तर मी थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छितो की कशा प्रकारे आपल्याला खरंच typing instituteची गरज नाही आहे. तर चला मग आपण बघूया स्क्रीनवर. हे पहा मित्रांनो, आपल्याला typing करण्यासाठी एकतर पॅसेजची गरज आहे आणि दुसरं म्हणजे एका कोणत्याही typingच्या ॲप्लिकेशनची गरज आहे. तर तुमच्याकडे वर्ड असेल किंवा नोटपॅड पॅड असेल किंवा वर्ड पॅड असेल, कोणत्याही एक ओपन करायचं आहे. तर आपण ऑफिसमध्ये वर्ड ओपन करूया. एक ब्लँक डॉक्युमेंट घेऊन ते ह्या साईडला असं चिटकवल्यानंतर हाफ स्क्रीनमध्ये येते आणि ह्या स्क्रीनमध्ये आपल्याला ते पॅसेज घ्यायचे आहेत जे आपण आमच्या Telegram ग्रुपवर अवेलेबल करून दिलेले आहेत आणि ते अर्ध्या स्क्रीनमध्ये लावून टाकायचे आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता, हे आहेत पॅसेज आणि हे आहे ब्लँक डॉक्युमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं दहा मिनिटाचा टायमर लावूया, टायमर सेट करू.
याला असं शेजारी लावून टाकू की आपल्याला डिस्टर्ब होणार नाही. तर आपण टाईप करायला स्टार्ट करूया. तर आपला इथं हा पॅसेज सहाच मिनिटात टाईप झाला. तर आपण काय करूया, अजून एकदा तोच पॅसेज वरून चालू करूया. आपल्याला फक्त की स्ट्रोक बघायचे आहेत किती होतात. तर हे पहा मित्रांनो, दहा मिनिटाचा टायमर संपलेला आहे. तर हे डिसमिस करू आणि इथं आपल्याला दिस दिसत आहे की तीनशे तेवीस वर्ड्स आपण टाईप केलेले आहे. शक्यतो मित्रांनो शंभर टक्के ॲक्युरेसी आणण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये आपल्याला ॲक्युरेसी कळत नाही. तर आपण इथे छोट्याशा या ब्लॉकमध्ये जर क्लिक केलं असं तर इथे दाखवत आहे वर्ड्स दोनशे तेवीस, कॅरेक्टर्स नो स्पेस तेराशे एकोणवीस आणि कॅरेक्टर विथ स्पेस पंधराशे त्रेचाळीस. तर आयोगाप्रमाणे आपल्याला किमान पंधराशे कीवर्ड्स टाईप करायचे आहे आणि तुमचं जर चुकलेले असेल तर दहा टक्के माप इथे मागासवर्गीयांसाठी आणि सात टक्के माप ओपनसाठी अलाउड आहे. म्हणजे आपल्याला ॲक्युरेट पंधराशे टाईप करायचं आहे आणि आपल्याला कन्सेशन भेटू शकते ते तेराशे पन्नास एवढं. त्यापेक्षा खाली जर आपला टाईप झाला पॅसेज तर आपलं होणारच नाही, ह्या दृष्टीने आपण तिथं निर्णय घ्यायचा आहे. तर आपले जर जेव्हा सराव करतो आपण तेव्हा आपल्याला किमान सोळाशे ते सतराशे की स्ट्रोक्स आपले इथे झालेले पाहिजे. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो हे सगळे पॅसेज आहेत इथे. ह्या सगळ्या पॅसेजचा पॅसेजचा सराव आपल्याला करायचा आहे. आणि कोणाकडे ऑफिस नसेल, म्हणजे ऑफिस म्हणजे मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड, हे वर्ड नसेल तर त्यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. त्यात मी डिटेलमध्ये सांगेल की आपल्याला ऑफिस कसं टाकायचं आणि त्याला क्रॅक कसं करायचं, ॲक्टिवेट कसं करायचं. आणि यासाठी आपण यूज केलेला होता I S M V सिक्सचा. हे I S M V six काय असते, ह्यात सेटिंग कोणत्या कोणत्या करावं लागतात, हे इन्स्क्रिप्ट काय आहे, टायपरायटर कस्टम रेमिंटिंग मराठी, अजून हे नंबर लॉक, स्क्रोल लॉक काय आहे, तर हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.